yawal शहरातील व्यास शिक्षण मंडळ संचलित JT Mahajan English and Semi English स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. येथे एक मुख्याध्यापक, एक प्राथमिक शिक्षक, एक कॉम्प्युटरचा शिक्षक आणि एक क्रीडा शिक्षक अशा चार जागा भरायच्या आहे. या जागेसाठी मुलाखती बुधवार दिनांक 3 जुलै रोजी JT Mahajan स्कूलमध्ये घेतल्या जाणार आहे. तेव्हा आवश्यक कागदोपत्रासह इच्छुकांनी तेथे हजर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. yawal येथील पंचायत समितीमध्ये सोमवार दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 1 वाजता एका कार्यक्रमाचं आयोजन करीत कृषी दिन साजरा करण्यात आला व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचा समारोप दुपारी 3 वाजता झाला. मान्यवरांनी शेतकऱ्यांना या कार्यक्रमात मार्गदर्शन केले. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. yawal येथील पंचायत समितीच्या सभागृहामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त मान्यवरांच्या हस्ते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले व या कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांना आपण बदलत्या काळानुसार कशा पद्धतीने शेती केली पाहिजे याबाबत मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतिशील शेतकरी प्रकाश चोपडे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ अतुल पाटील, गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, तालुका कृषी अधिकारी भरत वारे, सहाय्यक गट विकास अधिकारी किशोर सपकाळे, पंचायत समितीचे कृषी अधिकारी E K Chaudhari, GT Sonawane, सहाय्यक गट विकास अधिकारी HM Talvi, कृषी विस्तार अधिकारी SB सिनारेसह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंचायत समितीचे कृषी अधिकारी E K Chaudhari यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सहाय्यक गट विकास अधिकारी किशोर सपकाळे यांनी मानले. मोठ्या उत्साहात yawal पंचायत समितीच्या सभागृहात कृषी दिन साजरा करण्यात आला व माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांना अभिवादन करण्यात आले.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school yawal, new Vyasnagar, behind petrol pump, faijpur road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड। आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
मागच्या वर्षी कपाशीचा उतारा 5 क्विंटलपासून जास्तीत जास्त 8 किंवा 9 क्विंटलपर्यंत गेला आहे. काही काहींना तर 2 क्विंटलवर 3 क्विंटलवर समाधान मानवावं लागतं. याची झळ फक्त शेतकऱ्याला बसते, बरं तो फक्त ऐकून घेतो आणि म्हणतात की दिलं ते घेतलं, जाऊ द्या, झालं ते एवढं समाधान करून तो सोडून देतो. तो विचारच करत नाही की असं कशामुळे झालं. तो फक्त दोष देतो, ते देवाने जे दिलं घेतलं ना.
देव देणारच आहे तुला, पण त्याच्याकरता काहीतरी तर प्रयत्न करावा लागेल. त्या देवासमोर तू ज्यावेळेस तुला अडचणीत असतो तेव्हा नारळ विकत घेतो, साखर विकत घेतो, त्या देवापुढे ठेवतो, त्याच्यापुढे नाक रगडतो आणि मागणी करतो, तर शेतात का नाही करत? असंच आरामशीर घरात तिथून भेटणार आहे. गेले चार थैला घे आणि ते टाकी तुझ्या कपाशीला. आज तो माणूस भेटला नाही, तुले किती होत घे टाकी दे.